देशभरात उष्णता मोठ्या प्रमाणात वाढली. इलेक्शन ड्युटीवरील बावीस कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय, तर मृत कर्मचारी हे उत्तर प्रदेश आणि बिहारचे असल्याचं कळतंय. तर सतरा जवान सध्या रुग्णालयात दाखल आहेत. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यासाठी आज मतदान होतंय. या टप्प्यात एकूण सत्तावन्न जागांवर मतदान होतंय आणि अशातच कडक उन्हामुळे कर्मचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये तर गेल्या चोवीस तासात एकूण बावीस जणांचा मृत्यू झालाय. तर मिळालेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशातील मिर्झापूर जिल्ह्यात शुक्रवारी संध्याकाळी तीन कर्मचाऱ्यांसह सहा होमगार्ड जवानांचा मृत्यू झालाय, तर सतरा जवान सध्या रुग्णालयात दाखल आहेत. सोनभद्र जिल्ह्यात देखील तीन मतदान कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय, तर दुसरीकडे बिहारमध्ये उन्हामुळे दहा मतदान कर्मचाऱ्यांचा जीव घेतला आहे. या सर्वांचा मृत्यू कसा झाला या संदर्भात डॉक्टरांनी अद्यापही काही सांगितलं नसलं तरी उष्माघातानं मृत्यू झाल्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. तर बिहारमध्ये उष्णतेच्या लाटेचा प्रकोप पाहायला मिळतो. उष्णतेच्या लाटेमुळे चव्वेचाळीस जणांचा मृत्यू झालाय. एकट्या बिहारमध्येच तब्बल एकशे सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय. तर मृत हे सगळे जहानाबाद, छपरा आणि बेगुसराय, नालंदातील असल्याचं देखील कळतंय. तर उष्णता भयंकर वाढत असतानाच बिहारमध्ये या उष्णतेनं आता चव्वेचाळीस जणांचा जीव घेतला आहे. एकट्या बिहारमध्येच तब्बल एकशे सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय. जहानाबाद, छपरा, बेगुसराय आणि नालंदातील हे संपूर्ण रुग्ण असल्याची माहिती कळते. मृत व्यक्ती संपूर्ण या ठिकाणचे आहेत. तर एकट्या बिहारमध्येच एकशे सत्तावीस जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे आता उष्णता वाढत असताना प्रशासनाकडून देखील काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे.